के डी एम सीतील कंत्राटी कामगारांना सुमित कंपनीत सामावून घेण्यासाठी काम बंद आंदोलन शिवसेना ठाकरे गटाच्या मध्यस्थीने आंदोलन मागे कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील कंत्राटी सफाई कामगारांवर बेरोजगारीची वेळ आली होती महापालिकेने कचरा उचलण्याचा ठेका सुमित एकोप्लास्ट कंपनीला दिला आहे या कंपनीने कामगारांना कामावर सामावून घ्यावे यासाठी आज कंत्राटी सफाई कामगारांनी खंबाळपाडा कचरा गाडी डेपो येथे काम बंद आंदोलन केले होते शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख म्हात्रे यांनी प्रशासन आणि सुमित कंपनी यांच्या व्यवस्थापनाशी चर्चा करून सफाई कामगारांना पंधरा ऑगस्ट पर्यंत कामावर सामावून घ्यावे अशी मागणी केली पंधराशे कंट्रा कल्याण डोके महानगरपालिकेमध्ये विविध कंपन्यांमध्ये काम, काम करत होते सुमित कंपनी आल्यापासून याच्यातले जवळजवळ साडेआठशे ते नऊशे मुलं ज्यांना कामावरनं कमी करण्यात आलं होतं त्यांना कामावर घेण्यात आलं नव्हतं या कंत्राटी कामगारांनी आज इथे काम बंद आंदोलन पुकारलं होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी मला संपर्क साधला मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब त्याचबरोबर बोरकर साहेब हर्षल गायकवाड यांना संपर्क साधला आणि आयुक्त असतील किंवा महापालिकेचे अधिकारी असतील यांचा एक पॉझिटिव्ह रिप्लाय की या सर्व कामगार जे आज बाहेर आहे त्यांना आम्ही पंधरा ऑगस्टच्या आत या कॉन्ट्रॅक्ट कंपनीमध्ये जे एक वर्षाच्या अधिक काम करतात त्यांना सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामावर घेण्याचं आश्वासन आज दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी महापालिकेचे आभार मानतो कारण ही कचऱ्यामध्ये काम करणारी गेल्या आठ आठ वर्षापासून कोविडमध्ये काम करणारे माझे कामगार आहेत यांना कुठेतरी नवीन कंपनी आली म्हणून रस्त्यावर काढणं योग्य नाही आणि माझं तर ठाम आरोप आहे की यांच्याकडनं काही दलालांनी पन्नास पन्नास हजार रुपये तुमच्याकडनं आम्हाला द्या तेव्हा तुम्हाला कामावर लावू लावू असं देखील यांना सांगितलं होतं आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की कोणालाही एक रुपये लागण्यासाठी द्यायची गरज लागणार नाही असं आश्वासन महापालिकेने आणि सुमित कंपनीने देखील दिलेलं आहे एकही कामगाराला एक रुपये द्यायची गरज नाही मी काही ऑडिओ क्लिप तुम्हाला देणार आहे आज त्या ऑडिओ मध्ये आपल्याला कळेल की या कामगारांना कसं वेटीस धरलं जात होतो आणि पन्नास पन्नास हजार रुपयाची डिमांड केली जात होती आज ते आयुक्तांनी सगळे हे खारिज केलेलं आहे कुठलीही एक रुपये कोणाला द्यायची गरज लागणार नाही आणि या सगळ्या कामगारांना पंधरा ऑगस्टच्या आत पूर्णपणे या कंपनीमध्ये कामाला घेतलं मागणारे दलाल आहे हे दलाल कंपनीचे काही लोक होते पण कंपनीने आता त्यांना बाजूला केलेलं आहे असं आम्हाला सांगितलेलं आहे परंतु परत जर आमच्या कानावर आलं तर त्यांना शिवसेना स्टाईलने प्रसाद मिळेल जे लोकांना कामगारांकडनं प्रसाद मागतील पैसे मागतील त्यांना जुन्या कंपनीमध्ये जुन्या कॉन्ट्रॅक्टरकडे काही लोकांचा पगार थकलेला आहे त्याच्यासाठी बोरकर साहेबांची माझं बोलणं व्यवस्थापनाने होकार दिला असून त्यानंतर आज सफाई कामगारांनी काम, काम बंद आंदोलन मागे घेतले आहे इतकेच नाही तर त्यांच्या थकीत पगाराचा विषय मार्गी लावला जाईल असे आश्वासन यावेळी देण्यात आले महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत जे वेगवेगळ्या एजन्सी खाजगी एजन्सी कामगार कार्यरत होते सदर कामगारांची मुख्य मागणी अशा स्वरूपाची होती की नवीन कंपनी सुमी तेलोपला या कंपनीमध्ये त्यांना सामावून घेतलं जावं सदर मागणीच्या अनुषंगाने आज कामगारांनी काम बंद आंदोलन करलेलं होतं आज आजच्या आंदोलनाच्या वेळी कुपलास्ट या कंपनीचे संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते आणि सर्व कामगारांना कंपनीच्या वतीनं आश्वासन करण्यात आलेलं आहे की जे कर्मचारी एक वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून कार्यरत असतील त्यांना कंपनी ऑन बोर्ड करणार आहे पंधरा ऑगस्ट पर्यंत करणार आहे पगार देखील तात्काळ करण्याच्या सदर अनुषंगाने महापालिकेच्या वतीने देखील आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारे कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी केल्या गेल्या आपण तात्काळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करावा तसेच महापालिकेला अवगत करावं महापालिकेच्या वतीने देखील सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात